शासनानं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जेवढे महाराष्ट्रात आणि देशात आमदार खासदार आहेत, तर या आमदार खासदाराला एक काम लावून द्यायचं शासनानं. मग ते महाराष्ट्र सरकार असो का केंद्र सरकार असो, तर ते काम कोणतं? ज्या वेळेस एखादा नेता निवडून आला, म्हणजे आमदार निवडून आला किंवा खासदार निवडून आला, तर यांना त्या 5 वर्षामध्ये एक काम महत्त्वाचं करायचं. ते काम कोणतं आहे? तर ते काम असं महत्त्वाचं आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि काम असं महत्त्वाचं आहे की यांना त्या 5 वर्षामध्ये गोरगरिबाचे जे लेकरं आहे ते दत्तक घ्यायचे. त्या दत्तक घेतल्यानंतर त्या लेकरांना 5 वर्ष पूर्ण शिकवायचं. म्हणजे पूर्ण शिकवण्याचा खर्च हे आमदार खासदार लोकांनी घ्यायचा आहे. कारण ते नेते आहेत ना, नेते म्हणजे जे वरून भेटलं ते नेते, गरिबाला काही नाही देते असं येते, गरिबाला काही देते नाही, ते नेते आणि तेच खाते आणि गरीब लोक उपाशी मरते, अशी गोष्ट आहे. मग पण हे काम शासनानं करायला पाहिजे. आमदारा खासदाराला नेमून द्यायचं की तू निवडून आला बाबा, तुझ्या या तालुक्यातले 20 मुलं, 20-25 मुलं काय जे असतील ते टार्गेट, त्यांना ते 5 वर्ष शिकवायचे. कारण ते शिकवल्याच्या नंतर त्या गोरगरिबाचा फायदा होईल, शिक्षणाचा फायदा होईल आणि त्या आमदार खासदाराचं पोट फुगणार नाही, ढेरी अशी मोठी होणार नाही. समजलं का? प्रत्येक आमदार खासदाराच्या घरी बरंच प्रॉपर्टी पहिली कमी होती, पण आता खूप जास्त आली, खूप कमवलीत आमदार खासदार लोकांनी. आणि महान गुंडे म्हणजे ते आता तेच राहिलेले आहेत. असो, आपल्याला काय करायचं नाही, तो राजकारणाचा भाग झाला. पण निवडून आल्याच्यानंतर गोरगरिबा मुलांना पुस्तक, वह्या आणि गणवेश, शाळेचा गणवेश हा पूर्ण खर्च त्या आमदार खासदारांनी द्यायचा. किंवा त्याला एखादी योजना लावून द्यायची की जेवढे जेवढे अर्ज भरतील एखाद्या अनुदान योजनेमध्ये, तर त्या खासदार योजना किंवा आमदार योजना त्याच्यात जेवढे अर्ज भरतील तर त्या अर्जाला ते पाहूनच त्याच्यातले 50-50 विद्यार्थी ते निवडून काढायचे आणि त्यांच्या खर्चासाठी तो पैसा द्यायचा. आणि ते शिकायला का नाही का शिकायले याच्यावर सुद्धा आमदार खासदारची कमिटी असली पाहिजेत, त्या लेकरावर लक्ष देणारी. मग गरिबाच्या सहज कसं काही कर पण शाळेत जाय, तुझं सांगू नको पण शाळेत जाय, असा जर शिकवला तर तो उद्याचा सुज्ञ नागरिक होऊ शकतो, सुज्ञ नागरिक होऊ शकतो. उद्या कदाचित तो कलेक्टर होऊ शकतो, एखादा नेता होऊ शकतो, एखादा मंत्री होऊ शकतो किंवा एखादा पंतप्रधान पण, मुख्यमंत्री पण सुद्धा होऊ शकतो. तर हे वजाचं काम हे आमदार खासदारांसाठी शासनानं करून दिलं पाहिजेत. कारण ही योजना शासनानं काढायची आणि ती योजना आमदार खासदार लोकांनी चालायची, गरिबाचं शिक्षण करायचं. तुम्हाला कसा वाटला? तुम्ही बी गरीबच असाल ना, तुम्हाला कसा वाटला ह्या व्हिडिओ? तर मग हा व्हिडिओ जर खरं वाटत असेल तर शेअर करा बरं, सबस्क्राईब करा. पुढं थांबायचं नाही, काहीतरी करायचं आपलं, कारण आपण खरं बोलणार आहोत.